हो.
किती एक्सायटेड आहे तुम्ही? एक एक आठ एक आठवडा झाला तुम्ही शूट करताय, काय काय फिलिंग्स आहेत?
खूप एक्सायटेड आहोत, कारण माझी तर पहिलीच मालिका आहे. त्यामुळे अ, प्रेक्षकांचं प्रतिसाद आणि जे अटेन्शन मला मिळतं आहे ते मला खूप छान वाटतं आहे आणि ते असंच कंटिन्यू राहावं हेच विचार माझ्या डोक्यात आहेत आणि त्याच विचारामुळे कदाचित माझी जास्त मेहनत होत असावी आणि जास्त मी कॅरेक्टर वर्क पण करतो आहे.
चिन्मय, काय सांगशील?
अ, माझी ही कलर्स मराठीबरोबर दुसरी मालिका आहे. यापूर्वी मी स्वामिनी नावाची मालिका केली होती, साधारण सहा वर्षांपूर्वी असेल. तर मला पुन्हा कलर्स परिवारामध्ये सहभागी होऊन खूप आनंदी वाटते. तर Indrayaniच्या टीममध्ये, संघामध्ये सहभागी होऊन खूप आनंदी वाटते. आणि गेला शूटिंगचा जो एक दीड आठवडा आम्ही जे काही शूटिंग केलं आहे नाशिकमध्ये, तेव्हा मला असं वाटतं की मी बहुतेक पहिल्यापासून अनेक काळ नाशिकमध्येच राहतो आहे आणि मी इथलाच आहे. म्हणजे मी पुण्याचा बहुतेक नाहीच आहे, असे एक माझे पूर्वायुष्यातल्या गोष्टी आता हळूहळू विसर पडायला लागला आहे मला आणि मी पूर्ण सामावला जातो आहे, समरस होतो आहे जिकडे मी आहे त्याच्याशी. सो खूप इंटरेस्टिंग आहे आणि एक्सायटेड आहे मालिकेचा पुढचा प्रवास, पुढची गोष्ट जिकडे जाते तिकडे जायला आणि पात्र अजून एक्सप्लोअर करायला.
जेव्हा तुम्हाला कळलं की तुम्ही करताय भूमिका ही, तेव्हा काय थॉट होता डोक्यामध्ये की आता आपण फायनली इन आहोत या सिरियलमध्ये,
हम्म.
हं, हं.
हम्म, हम्म.
सो तेव्हा काय वाटलं?
अरे, जो पहिला दिवस जो असतो अ, जो असतो तेव्हा ॲक्चुअलमध्ये खूप सगळे दडपणातच असतात, कारण अं, हे कॅरेक्टर ऑलरेडी केलं गेलं आहे लहान मुलांनी, जे की त्यांनी इतकं एक वर्ष अख्खं ते कॅरेक्टर लोकांनी पाहिलं आहे, तर त्यांच्या लोकांच्या डोक्यामध्ये ती इमेज छापून गेलेली असते. तर ती इमेज बाजूला काढून आपली इमेज ते टाकणे हे खूप मोठं टास्क असतं आणि अ, तेच दडपण डोक्यात घेऊन आणि त्याच प्रेशरमध्ये पहिल्याच दिवशी मी खूप अ, प्रयत्न केला की माझं बेस्ट देऊ शकेन आणि तोच प्रयत्न अजून पण चालू आहे आणि नेहमीच चालू राहणार आहे.
तुमचा ओव्हरऑल बॉन्ड कसा झाला तिघांचा, इंदूचा, तुमच्या दोघांचा ऑफ स्क्रीन बॉन्ड कसा आहे?
काय खूप खूप मस्त बॉन्ड आहे आमच्या तिघांचा ऑफस्क्रीन आणि आमच्यात खूप वाद होतात. म्हणजे माझ्यात आणि इंदूमध्ये थोडीशी वाद होतात, थोडीशी भांडणं होतात आणि आमची लगेच गट्टी पण जमते. अ, निशांत अ, आमचा ऊर्जा स्रोत आहे. आमच्या दोघांची ऊर्जा कितीही खालावलेली असली तरी निशांतमध्ये कायम ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेची देवाणघेवाण तो सतत करत असतो. आणि आम्ही तिघंही मिळून खूप मज्जा करतो, एकमेकांना खूप सपोर्ट करतो. कोणाला लागलं, दुखलं, खुपलं, कधीतरी खूप दमलेलं असतं कोणीतरी, कोणीतरी कोणाची तरी मानसिकता थोडीशी ढळमळ ढळमळीत झालेली असते, त्यावेळेला आम्ही एकमेकांना चिअरअप करतो आणि एकत्र शूट करताना शक्य तेवढी जास्ती मजा करून काम करायचा प्रयत्न करतो.
तुम्ही आउटडोअर शूट करताय, मुंबईमध्ये शूट नाही आहे, आउटडोअर एकदम शांत ठिकाणी शूट करताय, ते किती फन आहे?
हम्म. हम्म.
म्हणजे आउटडोअर शूट करणं किती फन आहे?
मग ऑनेस्टली माझ्यासाठी खूप फन आहे, कारण मला अ, गजबजलेल्या पुणे मुंबईसारख्या शहरांपासून लांब नाशिकसारख्या एका अत्यंत उत्तम साध्या अशा शहरामध्ये जिथे कमी गर्दी आहे, कमी ट्रॅफिक आहे, अशा शहरामध्ये जाऊन राहायला खूप आवडते. तिथली हवा अत्यंत मोकळी ढकळी आहे. आम्ही जिकडे शेत शूटिंग करतो तिकडे आजूबाजूला शेत आहे, रान आहे, तर तिथे खूप इंटरेस्टिंग जागा आहे. रोज अत्यंत सुंदर सूर्यास्त दिसतो, सकाळच्या शिफ्टला खूप सुंदर सूर्योदय दिसतो, लांब लांबपर्यंत डोंगर दिसतात, शेत दिसतं, द्राक्षाचे मळे दिसतात. अ, त्यामुळे मला तर खूप मजा येते. मला असं वाटतं की अ, कधी भविष्यात जर शक्य झालं तर नाशिकमध्ये तर एक घर असायलाच पाहिजे. बघूयात.
काय सांगशील?
नाही, खरंच खूप मजा येते, कारण कोणाला नाही आवडणार एवढं शांत वातावरण जर असेल आजूबाजूला तर त्याच्यात तुम्ही फोकस पण चांगलं करू शकतात आणि त्यामुळे तुमचा अभिनय पण चांगलाच निघून येतो. आणि जी गोष्ट माझ्यासाठी जर पॉझिटिव्हली वर्क करत असेल तर का नाही आवडणार ती गोष्ट. त्यामुळे सगळंच छान वाटतंय ओव्हरऑल सगळंच.
कुटुंबातल्या मेंबर्सनी तुमचे एपिसोड्स बघितलेत का आणि ते ते बघितल्यानंतर त्यांची काय रिॲक्शन?
<chuckles> सगळे तर खूप खुश होते. त्यातल्या त्यात माझी आजी जेव्हा सिरियल बघत होती तेव्हा ती अशी झाली की म्हणजे आजीला जेव्हा कळालं माझ्या की मी सिरियलमध्ये काम करतो आहे, मोठ्या आदोक्षाचा रोल करतो आहे, तर माझी आजी म्हणाली, हे असं कसं काय शक्य आहे, तो छोटा तोच मोठा होईल ना, तू कसं काय जाशील त्याच्या जागी. <chuckles> तर तिला बराच बराच काळ लागला आम्हाला समजवायला. पण आता तर सगळी पूर्ण फॅमिली बघते माझी आणि प्रत्येक दिवशी माझ्या आईची तर प्रतिक्रिया असतेच, आज तुझा हे हे पाहून खूप रडू आलं बरं का, छान वाटलं. प्रत्येक एपिसोडचं ती मला एकदम देत असते शेवटी समीक्षण, काय झालं आज, कसं काय नाही काय नाही.
माझी आजी म्हणजे माझ्या आईची आई Indrayani ही मालिका गेले एक वर्ष नीट रोज नित्यनियमाने बघते. आणि ज्या वेळेला मी माझ्या आईला सांगितलं की असं असं माझं सिलेक्शन झालं आहे आणि मी आता नाशिकला चाललो आहे शूट करायला, तेव्हा आई म्हणली की मी एपिसोडच्या टेलिकास्टपर्यंत आईला सांग म्हणजे माझ्या आजीला सांगतच नाही की चिन्मय या मालिकेमध्ये आहे. आणि मी आजीला भेटायला खूप दिवस गेलो नव्हतो. तर ज्या दिवशी माझा एपिसोड टेलिकास्ट होता त्या दिवशी आईने आजीला असं सांगून ठेवलं की आज तुला भेटायला चिन्मय येणार आहे. तर आजी सांगायला लागली की आता माझ्या मालिका सुरू होतील, त्याला म्हणून त्याच्या आधी येऊन जा, सहा सातपासनं माझ्या मालिका असतात वगैरे. तर आई म्हणली नाही नाही सात वाजता येणार आहे, तू तुझ्या मालिका बघायला लाग, बघत बस. आणि मग एपिसोडमध्ये माझी एंट्री झाली आणि तेव्हा आजीचं असं झालं की आई आतमध्ये काहीतरी काम करत होती, तर आईने हाका आजीने हाका मारून मारून आईला बोलवून घेतलं आणि सांगितलं की अगं ते बघ चिन्मयला. मग आई म्हणले की अगं मी तुला म्हणले होतं ना तुला भेटायला येणार आहे. मग तेव्हापासून तर आजी आता म्हणजे रिपीट टेलिकास्टसुद्धा बघते आणि मग आईला सांगत असते की त्याला सांग हे असं असं होतं, छोटा गोपाळ असं असं करायचा, तो असं असं करतोय. सो आजीची खूप मदत होते खरं तर कामामध्ये.
आता पुढे एपिसोडमध्ये काय काय बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना?
आता खरं तर काय आहे या मालिकेचं वैशिष्ट्य की Indrayani जे पात्र आहे, इंदूला तर अर्थातच इंदूची श्रद्धा विठू माऊलींवरती आहे, अधोक्षजची श्रद्धा इंदूवरती आहे आणि गोपाळची श्रद्धा विश्वास म्हणा विज्ञानावरती आहे. पण हे तिघंजणं असे आहेत आणि या तिघांची इतकी घट्ट मैत्री आहे, इतकी घट्ट गट्टी आहे की ते एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. तर आता या तीन एकमेकांमध्ये गुंतलेल्या श्रद्धा आणि विश्वास यांच्यातनं पुढे कथानक काय नवीन नवीन गोष्टी आपल्यासमोर घेऊन येते हाच खूप उत्सुकता ताणणारा पार्ट आहे असं मला वाटतं आणि कथा तिकडेच प्रवास करते.
शेवटी जाता जाता चाहत्यांना काय सांगाल?
प्लीज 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 सिरियलला भरभरून प्रतिसाद द्या, आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि वाढू द्या, खूप वाढू द्या. Thank you.
Thank you.